नमस्कार मित्रांनो, कसे सगळे? मस्त मजेत. ओमाची तब्येत जरा थोडीशी बरी आहे. सकाळपासून, सकाळी मी एकदाच गेलो होतो, त्याच्यानंतर मी गेलो नाही. का मी आज गेलोच नाही का?
आज तुम्ही गेलाच नाही तर भाऊजी आलेत ते.
हा, भावड्या आलाय ते मग.
आणि प्रियंका ताई पण आलेत, मग अशी गेलेत घरी.
हा, भावड्या आलाय, वहिनी आहे. आणि आज मला दिवसभर काम होतं, त्याच्यामुळं मला काही जाणंच झालं नाहीये. रात्री उशिरापर्यंत थांबलो होतो तिथं.
आज ओ मला पण काय दिले नाही बघा बनवून.
हां.
म्हणजे आज भाऊ ताईंना म्हणलं काय करून देऊ का त्याला खायला, ताई म्हणलं नको.
हम्म, हम्म.
दवाखान्यात पण वरण भात मिळतो ना.
दवाखान्यात खूप साऱ्या सुखसुविधा आहेत, सगळ्या गोष्टी भेटते तिथं जागच्या सकाळ.
आणि भाऊजींनी सकाळी पोहे पण नेलं होतं बाहेर, मला नाहीत काय म्हणलं.
हां. हम्म,
त्यांच्या माया हिच्या माग लेकर इथं लेकर करणार का कुठलं बघणार मग.
हम्म. सकाळपासून घरचं काम आहे, आई आप्पा कोणच नाही तर सागर पण नाही, सगळे गावाकडे इथं. तर विषय आम्ही आता मध्ये ह्याला गेलो होतो, गावठी पूनम त्यांच्याकडे गेलो होतो. तर त्या आटपाडीमध्ये त्या भांड्याचं दुकान होतं. तर त्या भांड्याच्या दुकानामध्ये एक तुम्ही व्हिडिओ बघितला का नाही माहीत नाही, बघितला असेल तर बघा. त्या ठिकाणी काहीतरी ऑफर बिफर चालू आहे. 55,555ची, 66,000ची, 91,000ची अशी काहीतरी. मग त्या 55,555मधल्या ऑफरमध्ये बऱ्याच काय गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. भांडी, रॅक, कपाट, बेड, सोफा आणि ते काय कूलर का काय washing machine,
सोफा, washing machine, कपडे धुवायची वॉशिंग मशीन.
ती सगळ्या गोष्टी येतं आणि त्या गोष्टी पण 55,555 भेटतात. मी व्हिडिओ पण बनवला होता आणि त्या वस्तू मी त्या दिवशी फक्त बघायलाच नाही तर फायनल करायला गेलो होतो आणि त्या गोष्टी मी फायनल केल्या आहेत. आणि मी त्याचा काल त्या माणसाला ॲडव्हान्ससुद्धा पाठवला आणि पुढच्या आठवड्यात वगैरे ती भांडे सिलेक्ट वगैरे करायला जायचं आहे आम्हाला. आणि ते डायरेक्ट लग्नाच्या आदल्या दिवशी किंवा आधी 1-2 दिवस तो टेम्पो वगैरे येणार, सगळ्या गोष्टी भांडी इथं सोडून जाणार. एवढ्या सगळ्या गोष्टी केल्या. विषय आता कशाचा आहे माहिती का, माझ्याकडून एवढ्या गोष्टी जात आहेत. तसा माझा जो चुलत भाऊ आहे आर्मीमध्ये, त्याच्याकडून काही गोष्टी जाणार आहेत त्यांच्या संसारासाठी बऱ्यापैकी. तो पण बोलला आहे मी काहीतरी, कारण तो आर्मीमध्ये आहे, त्याला कार्ड असतं ते, त्याला 30-40% सूट असते प्रत्येक इलेक्ट्रॉनिक वस्तूवरती. मग ते TV, fridge वगैरे घेऊन देतो मला. मग भांड्याच्या वस्तू माझ्याकडून होत्या, इलेक्ट्रॉनिक्स वस्तू त्याच्याकडून होत्या.
भांडी सगळी लय भारी आहेत, चांगली अशी जाड जोड सगळं त्याच्यावर.
हा, खूप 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 मस्त आहे. आम्ही जाणार आहे ते त्या गोष्टी सिलेक्ट करायला जाणार त्यावेळेस पण तुम्हाला मी दाखवतो.
मिक्सर पण आहे.
ताईला किंवा दाजीला घेऊन जाणार आहे. मग आता बघा, लग्नाचा संसार बऱ्यापैकी 80 ते 90% सगळ्या गोष्टी त्यांना भेटतात तिकडून. तर आणि लग्नाचा विषय की लग्न त्या दाजी सॉरी सागरच्या मामाकडे म्हणजे सागरकडे लग्न आहे. आणि बाकीचं अजून दाजीकडे काय ठरले का?
काय मलाच माहीत नाही.
आता ती बसतच की बाकीचं बस्ता, ती नवरदेवाला कपडे घ्यायचे, जाणायच्या सवासण्या.
बस्ता बिस्त्या छोट्या बिट्या ही काय ते कॉमन आहेत. आणि आता विषय विषय मेन म्हणजे आहे असा की आता लग्न म्हणलं की videography, cinematography, photography, wedding काय सॉरी वेडिंग फोटोशूट, म्हणजे बऱ्याच काय गोष्टी त्याच्यात असतात, मला पण माहीत नाही. आमच्या लग्नात कुठं तवा कायच होतं, तवा लग्न फोटून काय कॅमेरानं उचललं असं लग्न करून आणलंय, मलाच माहीत नाही. आणि आता विषय राहिला फोटोचा, तर मग फोटो कोणाकडे घ्यायचं नक्की? कारण नवऱ्याकडले जे काय रिलेटिव्ज आहेत ते सगळे नवरीकडले रिलेटिव्ज आहेत आणि नवरीकडले आहेत तर ते नवऱ्याकडले थोडे थोडे आहेत, म्हणजे दोघांचे रिलेटिव्स 50% पेक्षा जास्त एकच आहेत. मग एकच फोटोवाला लावायचा, म्हणजे एकच फोटोवाला एकच शूटिंगवाला लावायचा असं ठरलं होतं. मग हे नक्की कोण करणार? मग नवरदेवाकडले पार्टी करणार का नवरीकडले पार्टी करणार? आता ह्यातलं कन्फ्युजन होतं.
ह्याच्यातले कन्फ्युज आहे.
मग मी माझी जबाबदारी काय जेवढी ती ती आहे तेवढी पार पाडणार, तेवढाच खर्च नाही तर माझ्या पाठीमागे छोटा मोठा खर्चसुद्धा लग्नाच्या वेळेस बराच आहे. मला जेवढं झेपतं तेवढं मी करतो. मग आता विषय राहिला फोटोचा. लग्न आयुष्यामध्ये एकदाच होतं, आयुष्याची आठवण म्हणून त्या सगळ्या गोष्टी साठवून ठेवायला आपण कॅमेरामॅन लावत असतो. पण आता इथं हेच कोण घेणार, पुढाकारच कोण घेणार फोटोग्राफीचा? मग मला सागर म्हणला की दाजी बघतात, दाजी पैसे देतात, फोटोवाला बघा.
<laughs>
आणि मग मी बघितला मग फोटोवाला. आता आपल्याकडे कॅमेरा वगैरे आहेत सगळ्या गोष्टी, पण आपण स्वतःच आपल्या लग्नात कॅमेरा घेऊन फिरू नाही शकत की बाबा हा म्हणजे आपण एक आपलं लग्न आहे तर मी नवरदेवाचं जरी नवरदेव फोटोग्राफर असला तरी नवरदेव थोडी फोटो ते घेऊन फिरणार, म्हणजे मी त्याचा मामा आहे, नवरदेव नाही तरी पण सांगतोय तुम्हाला. कॅमेरा जरी घरचा असला तरी मग कॅमेऱ्याचे पैसे जास्तीत जास्त 5-1 हजार रुपये वाचतील. मी म्हणलं ठीक आहे कॅमेरा घेऊ, कुठला तरी फोटोवाला लावू, पण खर्च तेवढाच होणार आहे. मग त्याचं एडिटिंग आलं, प्रिंटिंग आलं, डिझायनिंग आलं, सगळ्या गोष्टी आल्या, शूटिंग बिटिंग ते बाहेरच्याच माणसाला करावं लागणार आहे. त्याच्यात वेळ जातो आणि ती कसं ज्याचं त्याचं प्रोफेशन असतं. मी आता कसं व्हिडिओ बिडिओ बनवतो तर माझं प्रोफेशन वेगळं, बाकीचं वेडिंगवाल्याचं प्रोफेशन वेगळं, त्यांचं त्यांना डिझाईन वगैरे माहीत असतात. मग सागर म्हणलं दाजी लावतील, पैसे देतील. फोटोवाला बघितला, ठरवला. माझा एक मित्र आहे इंदापूरचा, त्याला सांगितलं, ठरलं बाबा 25,000 रुपयाला सगळ्या गोष्टी. दाजीला म्हणलं दाजी ठरवलंय फोटोवाला 25,000 रुपयामध्ये सगळ्या गोष्टी, व्हिडिओ फोटो सगळ्या गोष्टी देतो या. तर दाजी म्हणले हा सांग की मग ती सोमाला सांग की. सोमाला म्हणजे आमच्या सागरच्या सख्या मामाला. तो सागरला वडील नाहीत ना, तर त्याच्यामुळं म्हणजे त्या सागरचा मामा जास्तीत जास्त करणार तिकडल्या साईडवर. आणि सागर हँग, सागरला म्हणलं सागर अरे तू कोण देणार ह्या फोटोचं पैसे वगैरे काय असं तसं, हे विषय छोट्या छोट्या गोष्टीचा बघा. सागर म्हणला आपल्याला नाही माहिती, ती मामाला विचारतो. मग दाजी म्हणलं की त्याचा मामा, सागरचा मामा देणार होता फोटो, मी फक्त होय करू म्हणलं होतं. म्हणलं दाजी तुम्ही नाही का काय? दाजी म्हणले हे आपल्याकडं एवढा खर्च कोण करणार. बरं ठीक आहे म्हणलं, मग काय करायचं? काय नाही, आपल्या घरचा कॅमेरा बोलवायचा, म्हणजे आपला माझा कॅमेरा, आणि एखादा फोटोवाला लावायचा आणि त्यात फक्त फोटो काढायचा आणि व्हिडिओ तर काय ब्लॉगमध्ये होत्यात. म्हणलं दाजी असं असतं का? म्हणलं लग्न आयुष्याचं एकदा होतं असं असं तसं बऱ्याच गोष्टी समजल्या, पण दाजी काय खर्चा पुढं हार मानायला तयार नाही, नको नकोच म्हणले फोटोवाला. मी केला दादाला फोन, म्हणजे आमच्या भावाला, मावस भावाला, सागरच्या मामाला. म्हणलं असा असा फोटोवाला ठरवला आहे, एवढे एवढे 25,000 रुपये होत्या, तर काय करायचं, कोण देत आहे पैसे? म्हणलं ती दाजी बघत्याल की. आत्ता म्हणलं बाबा हो, आत्ता काय खरं नाही बाबा. म्हणलं अरे दाजी तुझं नाव सांगते, तू दाजीचं नाव सांगतो. नाही म्हणला एवढं सगळ्या गोष्टी लग्नाचं मी उचालतोय म्हणल्यावर फोटो काढायला त्यांना काय होतं या, फोटोचं तरी पैसे त्यांनी द्यावं का नाही? आईच्या गावात म्हणलं ही ह्याच्यावर ती त्याच्यावर ढकलतं. सागरला, सागर काय करायचं? सागर म्हणलं काय ती म्हणताल तसं मला काय आता. मग म्हणलं 25,000 रुपये देणं होत नाही. म्हणलं दोघं पण 10-10 हजार द्या, मी वरचं 5,000 भरतो. इथपर्यंत बोललो तरी मग कोणाचंच काय नाही. मग म्हणलं माझंच कुठं लय वर चाललंय, एवढ्या गोष्टीत मी अजून खड्ड्यात असताना सुद्धा एवढा खर्च करतोय, हेच रिस्पॉन्स द्याय नाही तर. मग दादा नाही म्हणला, दाजी नाही म्हणलं, सागर तर काय ते त्याचं सगळ्या दुसऱ्यांवर डिपेंड असतं, मामावर, आईवर, आजीवर, माझ्यावर. जिकडं जे होय म्हणेल त्यालाच होय. झाला फोटोवाला कॅन्सल झाला. आता विषय असा आहे की आपला घरचा कॅमेरा घ्यायचा, एखादा कुठला तरी फोटोग्राफर एक्सपोजिंगला बोलायचा आणि फोटो काढायचा. शूटिंग नाही, काय नाही, काय नाही. काय वाटतं तुम्हाला म्हणजे याच्यामध्ये दोघांनी मी आता फोटोची गरज लग्न आयुष्यात एकदाच होतं, ह्या सगळ्या गोष्टी कॅमेरा बिमेरा शूटिंग बिटिंग हे मला असं वाटतं की दोघांनी पण जर गरज असेल तर दोघांनी खर्च करावा, लई चिंगूसपणा करू नये. मी थोडीफार हेल्प करतोच आहे त्याच्यामध्ये, जर होत असेल माझ्याकडून, म्हणजे करणारच जर त्यांनी ॲग्री झाली तर. बाकी तुला कसं वाटतंय?
कसं ना आता ते काय करायचंय तुमचं तुम्ही करा.
काय करावं, मला तर अवघड विषयच वाटतोय यार.
ताईंना विचारा.
हम्म.
ताईंना विचारा, भावांना बोला. काय म्हणतात काय नाही ते बघा.
पूजा. पूजा म्हणजे सागरला लग्न फोटोचा खर्च करा, एवढं काय होतंय, करायचं ना. आजकाल पोरे बिरे भेटत नाही, तर भेटली तर करायचं.
मी म्हणले त्या दिवशी, म्हणलं फोटोवाला लावायचं की एवढा काय चिंगूसपणा करायचा म्हणजे म्हणतात असं.
हां. हम्म, हम्म. सागर म्हणला माझ्याकडे आता लिस्ट आली म्हणला बायोडाटाची पोरींची.
तीन आहे तो.
तीन आहेत म्हणलं आता ऑप्शनला.
म्हणलं आता काय करणार, द्या मामी मग पैसे तुम्ही. म्हणलं मामा आहेत आपलं. म्हणलं मला काय सांगायचं नाही पैशाचं, लगेच पैसे दे लावा मग तुम्ही कॅमेरावाला.
आपलं नाही, मग आपल्याच्याने जेवढं होतं तेवढं तर करणार आहे.
मी म्हणलं जावा आळंदीत जाऊन दोघ जण पळून जाऊन लग्न करा म्हणलं. आळंदीतच जावं म्हणलं डायरेक्ट, खर्चच करू नका. इतकं मोठं का ते इतकं मोठं लग्न करतात म्हणलं, साधा कॅमेरावाला नाही म्हणलं, असं काय मग मोठं लग्न तरी कशाला करायचं म्हणलं.
थांबा मग, नाही तर एक वर्ष 2 वर्ष.
आता पैसे दिलेत किती ते हॉलला बुक केलेले.
हां, कुठलं? हा हॉलला मी दादाने हॉलला पैसे दिल्यात, मी इकडं भांड्यावाल्याचं बुकिंग केलंय. मग लग्न करायची म्हणजे लगेच ऐपत नाही तर मग वर्षभर थांबून करायचं ना. असं अचानकच मग कशातच काय नाही काय नाही आणि त्याला काय बऱ्याच गोष्टी आहेत. हाय.
काय खरं नाही, कॅमेरेवालाच लग्न ठरवलं आणि कॅमेरावालाच नाही. त्या हॉलला बी पैसे दिले, भांड्यावाल्याला बी पैसे दिले. आता ती बस्ता बांधायला जायचं एक, ती बस्त्याचं बघायचंय, ती बांगड्यावाल्या बांगड्याचं बघायचंय, परत जाणायच्या.
बसता बिस्ता सागर गावाकडेच आहे 4-8 दिवस. सागर कधी गावाकडे गेलता का सागर?
सागर आता 2 दिवस झाले गावाकडे गेले. सकाळ सकाळ
नाही, मागच्या 10-15 दिवसाखाली तो जवळजवळ 8 दिवस नव्हता,
हा गावाकडे
आठवडाभर नव्हता. घरचं काम चालू, काम आता लग्न नवरदेव म्हणल्या मागं पळापळ लागणारच.
असतात आता काम आहे ते.
आता पण गावाकडचं आहे, आम्ही जाणार आहे सकाळी गावाकडे, पण लगेच येणार आहे.
हा आमच्या गावची यात्रा आहे बघा उद्याच्याला.
जत्रा आहे उद्या.
मला तर या लेकरांच्या नादानी ब्लॉग सकट बनवणं आहे ना. निस्ती पिवडी आमची तर निस्ती रडती पिवडी.
आता ओमा त्याच्यात तो
ह्यांना होय वो पिवडी बघा की, हाय वो पिवडी बघा की, तेवढ्या पुरते हा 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 करतात. ह्यांना बी वैताग येतो लेकरं सांभाळायचे.
मी काम बघू काही करू, मला रोज स्क्रिप्ट लिहिन ही करेन, काय संसाराचा गाडा चालवायचा म्हणलं.
आणि तिकडं ती ओमा ऍडमिट आहे, प्रियंका ताईंचं वाईला दुखते म्हणलं आता काय खरं नाही. दुर्गा माझ्यापाशी बळच 2 दिवस थांबली, आता ती तर पहिल्यांदाच राहिली असं अशी.
उद्यापासून कृष्णाचा पेपर चालू होते ते,
5 तारखेला संपायच्यात. चला बघू आता लग्नाच्या टायमाला काय होतंय काय नाही ती.
कृष्णाची फी भरायची. बघू मी आता विचारतो दाजीला, अजून एकदा बोलतो फोटोचं काय करता, सांगतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की काय ठरतं ह्यांचं.
हा फोटोच बघा
तुम्ही पण सांगा कमेंट करून काय झालं पाहिजे, काय केलं पाहिजे.
आणि कुणी फोटोवाला लावायला पाहिजे ती पण सांगा कमेंट करून.
गप्प येऊ ग मोकार भांडणाला करतो काय करा.
भांडण नाही दोन्हीकडे पण असते खरं तर, ती पण बरोबर आहे.
मला म्हणते लय व्हिडिओ बनवतो, लावतोच फोटोवाला मग कळेल तुला. म्हणल्यावर काय करू?
काय नाही मोबाईल धरायचं, मोबाईलला फोटो काढायचे. आपल्या लग्नात मीच झालं.
मोबाईल मध्ये फोटो काढले.
बाहेर ना हसतंय.
आणि मेहंदी तर तुमच्या हातावर परतच लावली होती. कसा बघतोय कृष्णा.
माया तर माया तर लग्नात लग्न झाल्या मेहंदी लावली होती.
बघू आपण.
आहे का नाही?
चला बघू आपण परत.
माझ्या लग्नात नाचला होता ना तू? माझ्या लग्नात नाचला होता का नाही? जेवाय बसला होता की?
काय होतं रे लग्नात जेवायला?
भात कोण वाढत होता?
होय? चपाती, बटाटा.
कृष्णाचा वाढदिवस आलाय 2-4 दिवसात. 4 तारखेला वाढदिवस आहे.
4 तारखेला. आणि 5 तारखेला शंभूचा.
शूटिंग उद्या, पेपर आहे, अभ्यास कर, चला.
शूटिंगला नको.
चला.